अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळी, येत्या 26 ऑगस्ट 2025 मंगळवार या दिवशी हरितालिका तृतीया आलेली आहे. गणेश चतुर्थीच्या एक दिवस अगोदर हे व्रत सर्व ठिकाणी साजरं होत असतं, ज्याला तीज म्हणून पण ओळखलं जातं. तर या व्रताच्या दिवशी आपणास माहिती आहे की प्रत्येक कुमारिका असेल, सौभाग्य स्त्री असेल, विधवा स्त्री असेल, हे मनोभावे श्रद्धेने हे व्रत करत असतात. या दिवशी हरतालिकेचं पूजन करतात, वाळूचं शिवलिंग बनवतात, उपवास करतात, दिवसभर उपवास असतो. तर ह्या सर्व गोष्टी करत असताना आपल्याला काही नियमांचं देखील पालन करायचं आहे. काही अशा चुका आहेत ज्या चुका टाळायच्या आहेत आपल्याला हे व्रत करत असताना. नकळतपणे का होईना काहीतरी चुका या महिलांकडून होतच असतात. या दिवशी धावपळ असते, गडबड असते किंवा काही माहिती नसतात काही काही जणांना गोष्टी, त्यामुळे त्या चुका नकळतपणे घडून जातात. त्यासाठीच आजचा व्हिडिओ असणार आहे की हरितालिकेचं व्रत किंवा उपवास करत असताना, पूजा मांडणी करत असताना किंवा उपवास सोडताना, सोबतच मासिक धर्म किंवा सुतक असेल, विटाळ असेल तर यावेळेस आपल्याला ते व्रत कशा प्रकारे करता येईल आणि कुठल्या गोष्टींचं आपल्याला काळजी घ्यायची आहे, नियमांचं पालन करायचं आहे, ते संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत देणार आहे. सोबतच या दिवशी व्रताला आपण काय खाऊ शकतो काय नाही याबद्दल पण खूप जणांना प्रश्न पडलेला आहे. त्यासाठीच नक्की हा व्हिडिओ असणार आहे, पूर्ण शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. तर मंडळींनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी आली की त्या दिवशी हरितालिका तृतीया ही तिथी साजरी होत असते. हरितालिकेचं व्रत जे माता पार्वतीने कठोर तपश्चर्या करून, म्हणजेच मातांना हरितालिकेच्या व्रताचं आचरण केलं, कठोर तपश्चर्या केली आणि महादेवांना प्राप्त करून घेतलं होतं. वनामध्ये ती पूजा केली होती, दिवसभर त्यांनी कंदमुळे सर्व काही उपवास, कठोर तपश्चर्या करून त्यांनी तो उपवास पूर्ण केला आणि महादेवांना प्रसन्न केलं आणि त्यांना प्राप्त करून घेतलं होतं. तर अशाच पद्धतीने ही जी पौराणिक कथा आहे या कथेला स्मरूनच कुमारिका सुद्धा हे व्रत करतात. कुमारिका सुद्धा भविष्यकाळामध्ये त्यांना ज्यावेळेस लग्नाच्या वेळेस योग्य वर मिळावा, पती मिळावा आणि म्हणतात ना महादेव शंकरासारखा भोळा असा हा आपल्याला परमेश्वर मिळावा, यासाठी त्या कुमारिका हे व्रत करत असतात. प्रत्येक आई आपल्या कुमारिका मुलींकडून ते व्रत करून घेत असते. सौभाग्यवती ज्या स्त्री आहे, जी आपल्याला सौभाग्य प्राप्त झालं आहे ते अखंड राहावं, आपल्या पतीला उदंड आयुष्य मिळावं, दीर्घायुष्य मिळावं, सोबतच त्यांना उत्तम आरोग्य मिळावं आणि सुख समृद्धीने घर संसार हा आपला नांदलेला असावा, यासाठी हे व्रत करतात. आणि विधवा स्त्रिया ज्या आहेत, ज्यांचे पती या जगात हयात नाही आहेत, ते पुढल्या जन्मी नक्कीच त्यांचं जे काही सौभाग्य आहे ते अटळ राहण्यासाठी, अखंड राहण्यासाठी हे व्रत या करत असतात. तर नक्कीच विधवा स्त्रिया सुद्धा हे व्रत करू शकतात बरं का. याच्यामध्ये काही काही ठिकाणी काय करतात, फक्त आता उपवास करतात आणि कथा ऐकतात, तर पूजा करू दिली जात नाही. तर असं काही नाही, पूजा सुद्धा तुम्ही करू शकतात, काही सुद्धा त्याच्यामध्ये बंधन नाही आहे. आता हे व्रत करत असताना या दिवशी आपणास मी सांगू इच्छिते, व्रत करत असताना उपवास, हा उपवास आपल्या सर्व व्रतांमध्ये, महिलांच्या सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ मानला गेलेला आहे.
कारण की हे जे व्रत आहे ते अतिशय कडक मानलं जातं. कारण की हे व्रत काही ठिकाणी खूप जणी स्त्रिया ज्या आहेत ते या दिवशी उपवास करताना उपवास म्हणजे काय करतात तर या दिवशी भगर असेल, खिचडी असेल, चिप्स असेल, वेफर्स असेल, उपवासाचे जे नाही नाही पदार्थ असतात ते सगळं काही खाऊन हा उपवास करत असतात. तर हे चुकीची पद्धत आहे. या दिवशी जर खरंच तुम्हाला मनोभावे श्रद्धेने उपवास करायची इच्छा असेल तर मी सांगू इच्छिते या दिवशी फक्त आणि फक्त कंदमुळे खाऊन दूध, ताक, दही, फळं अशा पद्धतीने तुम्ही गोड चिक्की असेल ह्या सर्व काही गोड पदार्थ तुम्ही खाऊन नक्कीच हा उपवास करू शकता. ज्यूस वगैरे असेल हे सगळं काही पिऊन तुम्ही उपवास करू शकता, व्रत करू शकता. पण चुकीच्या पद्धतीने चुकीचे गोष्टी खाऊन उपवास करू नका. उपवास म्हणजे काय की एक दिवस आपण आपल्या पोटाला आराम देणे, आपल्या मन म्हणजे आता एकाग्र होतं उपवास असेल त्या दिवशी. आणि ज्या दिवशी उपवास असेल त्या दिवशी जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात आपण आपल्या भगवंतापर्यंत पोहोचण्याचा हा एक मार्ग असतो. जास्तीत जास्त नामस्मरण सेवा करण्यासाठी आपण हा उपवास केला असतो. त्यासाठी उपवास खाऊन पिऊन न करता आपली त्या पूजेमध्ये एकाग्रता झाली पाहिजे, मन एक चित्त झालं पाहिजे, यासाठी हा उपवास करायचा असतो. त्यामुळे आजकाल उपवास म्हणजे फक्त साबुदाणा खिचडी खाणे, वेफर्स खाणे, चिप्स खाणे, केळीचे चिप्स खाणे, या सर्व काही गोष्टी किंवा साबुदाण्याचे वडे करून खाणे, या सर्व गोष्टी चुकीच्या आहेत आणि आरोग्याला ते हानिकारक सुद्धा आहेत. म्हणून सांगते आहे की हे जे व्रत आहे ते अत्यंत मनोभावे श्रद्धेने फळ खाऊ शकता, दूध, ताक, दही, नंतर तुम्ही ज्यूस असेल, राजगिऱ्याची तुम्ही राजगिऱ्याचे लाडू असेल, राजगिऱ्याची तुम्ही दळून आणा, त्याची भाकरी दुधात चुरून खाऊ शकता. नंतर फळं आहे, तुम्हाला जे काही तुम्ही खाता येऊ शकेल उपवासाचे गोड पदार्थ ते खाऊ शकता. तिखट या दिवशी खाल्लं जात नाही अशी सुद्धा मान्यता आहे. म्हणून विचारपूर्वक हा व्रत करायला सुरुवात करा. हे झालं. दुसरं म्हणजे काय, आता या दिवशी पूजा अर्चा करताना खूप जण कळत नाही, पण नकळतपणे काळं वस्त्र घालून या दिवशी आपल्याला पूजा अर्चा करायची नाही आहे. काळं वस्त्र वर्ज्य आहे कम्प्लिटली कुठल्याही शुभ कार्यामध्ये. ते सोडून तुम्ही कुठल्याही इतर कलरच्या साड्या घालू शकता, बांगड्या घालू शकता. आणि या दिवशी मी खरं सांगेल सर्व स्त्रियांनी, सौभाग्यवती स्त्रियांनी साज शृंगार करून आपल्या पारंपरिक वेशभूषेमध्ये ही पूजा अर्चा नक्कीच करावी. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी मुहूर्त सांगितला आहे, त्या मुहूर्तमध्ये पर्यंत जर तुम्ही पूजा अर्चा केली, दुपारी शुभ मुहूर्त तर असा पहाटे 5 ते 8:30 पर्यंत आहे. त्यानंतरचा जो काही तिथी संपणार आहे ती दुपारी 1:30 वाजता 1:45 तृतीया तिथी संपणार आहे. त्याच्या अगोदर जर पूजा मांडणी केली तर अतिशय उत्तम. ज्यांना सकाळी शक्य नाही त्यांनी नंतर जर केली संध्याकाळी तरी सुद्धा चालेल, पण दिवसभर त्या गोष्टी करत बसू नका. सकाळी सकाळी जर घरामध्ये पूजा मांडली तर अतिशय छान वाटतं, प्रसन्न वाटतं आणि शुभ वाटतं घरामध्ये पूजा मांडणी केली तर. त्याच्यामुळे नक्कीच सकाळी सकाळीच पूजा मांडणी करून घ्यायची आहे आपल्याला. ह्या झाला. आता ह्यानंतर आता आपल्याला म्हणतात ना की बा ज्यावेळेस आपण ह्या पूजा करताना काही काही जणी काय करतात, फक्त पूजा मांडणी करतात, पंचोपचार पूजा करतात, नैवेद्य दाखवतात फक्त, मग त्याच्यामध्ये आरती माहिती म्हणून आरती करत नाही, कोणी कथा वाचत नाही, तर हे अर्धवट पूजा झाली. त्यामुळे हरितालिकेची पूजा अर्चा करत असताना आवर्जून तुम्ही युट्यूबवरून घ्या, PDF काढा, गुगलवरून, कुठून तरी धार्मिक दुकान तुम्हाला पोथी भेटून जाईल तुम्हाला हरितालिका व्रताच्या कथेची. कथा या दिवशी नक्कीच ऐकायची आहे, वाचायची आहे, आरती सुद्धा करायची आहे. 2 टाइम जरी केली तर जास्तीत जास्त उत्तम असणार आहे.
आणि या दिवशी स्त्रियांनी उपवास आहे, आपल्याला म्हणतात ना किंवा एक प्रकारे आळस मनामध्ये आणायचा नाही आहे. दिवसभर म्हणतात ना सकाळी पूजा अर्चा केली, मुलं शाळेत गेली की दिलं आपलं झोपून, दिवसभर आळस मनामध्ये आणायचा नाही, झोपायचं नाही आहे. खरं तर या दिवशी जागून रात्री सुद्धा जागरण करून आपण भजन कीर्तन मैत्रिणींमध्ये राहून स्त्रियांमध्ये राहून सगळं काही म्हणतात ना फुगडी वगैरे असेल तर सर्व काही गोष्टी करायची अशी प्रथा सुद्धा आहे. पण रात्रीचं जागरण तर होत नाही, पण दिवसा तरी आपण पाळू शकतोच ना. त्यामुळे आपल्या घरात पूजा मांडणी केली असते, माता पार्वती, सखी आणि महादेव शंकरांची एवढी छान पूजा अर्चा असते घरामध्ये. त्यामुळे दिवसा तरी आळस हा टाळा, नक्कीच टाळा. आणि दिवसभर फक्त नामस्मरण आणि त्यांची पूजा अर्चेमध्ये जास्तीत जास्त सेवेमध्ये त्यांच्या वेळ घालवा. हे झालं. त्याच्यानंतर आता या दिवशी म्हणतात ना की बा कोणाचीही, आता आपण व्रत करतो, उपवास करतो, म्हणायला आपण व्रत उपवास करतो, पण आपल्याला माहिती आहे का आपण खाण्यापिण्याचा उपवास करतो हे तर आहे, पण एका गोष्टीचा सुद्धा उपवास करावा, तो म्हणजे काय, तर या दिवशी चुकूनही कोणाबद्दल, कुठल्या स्त्रीबद्दल, कुठल्या नातेवाईकांबद्दल, कुठल्याही व्यक्तीबद्दल निंदा नालस्ती करू नये, ईर्ष्या बाळगू नये, कुणाबद्दलही वाईट शब्द या दिवशी बोलू नये. खरंच सांगते, हा जर उपवास प्रत्येकाला जमला ना तर तुमचे प्रत्येक व्रत तुमचं सफल ठरू शकतं. आणि ती खूप जण काय करतात, इकडे कडक निर्जळी उपवास करतात, सगळं काही गोष्टी करतात, आणि इकडे फक्त बसल्या तर मैत्रिणीमध्ये जर निंदा नालस्ती नावं ठेवणे या सर्व काही गोष्टी करत असतात, तर हे खूप चुकीचं आहे. त्याचं फक्त तुम्हाला पापच मिळू शकतं, पुण्यप्राप्ती काही होणार नाही, तुमचं व्रत हे व्यर्थ ठरू शकतं. म्हणून तुम्हाला सांगते आहे. त्याच्याबरोबरच या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कोणाची निंदा नालस्ती तर करायची नाही आहे. तर आपण हे जे काही हरितालिकेचं व्रत करतो ते आपल्या सौभाग्य अखंड राहावं, त्यांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या सौभाग्यासोबत म्हणजे आपल्या पतीसोबत पण सुद्धा आपल्याला काही आपल्या म्हणतात ना किरकिर करायची नाही आहे, भांडण करायचं नाही आहे, त्यांना काही उलटं सुलटं बोलायचं नाही आहे. रोजचं ठीक आहे, थोडे खटके उडतात, पण एक दिवस तरी आपण ह्या नियम पाळावा. ज्यांच्यासाठी आपण हे व्रत करतो आहे त्यांच्यासोबत एक दिवस तरी आपण छान प्रेमाने राहावं, शांत राहावं. काही गोष्टी पटत नाही ठीक आहे एकमेकांच्या, पण त्यावेळी जर आपण शांत राहिलं, मौन पाळलं तर अतिशय उत्तम. लक्ष नाही दिलं त्या गोष्टींकडे तर अतिशय उत्तम, त्यामुळे वाद होत नाही. त्यामुळे नक्कीच ही गोष्ट सुद्धा पाळायची आहे. ज्यांच्यासाठी हे व्रत करतो आहे त्यांच्यासोबत नक्कीच या दिवशी कुठल्याही प्रकारचे अपशब्द असेल, भांडण असेल, या गोष्टी करायच्या नाही आहेत आपल्याला. अजून एक गोष्ट सांगेल की या दिवशी खूप जण निर्जळी सुद्धा उपवास करतात. खूप हो, काही ठिकाणी काही स्त्रिया निर्जळी उपवास सुद्धा पाळतात. पण कसं आहे, आपल्याला जेवढं झेपतं, आपल्या शरीराला जेवढं झेपतं त्या पद्धतीनेच उपवास करावा. देव म्हणत नाही तुम्हाला उपवास करा, देव तुम्हाला म्हणतो की तू मनोभावे श्रद्धेने पवित्र मनाने तू माझं नामस्मरण कर, माझी सेवा कर. जरी तू तेवढं केलंस तरी अतिशय माहिती पर्यंत पोहोचणार आहे असे भगवंत सांगतात. त्यामुळे उपवास हा आपल्याला फक्त अन्नाचा करायचा असतो, निंदा नालस्तीचा करायचा असतो, कोणाबद्दल ईर्ष्या बाळगण्याबद्दल तो करायचा असतो, ना की आपल्याला म्हणतात ना की बा शरीरात त्रास देऊन तुम्ही कुठलीही सेवा करू नका, कुठलीही गोष्टी करू नका. त्याचं तुम्हाला कसं होतं, तुमचं सगळं लक्ष तुमचं त्या शरीराकडे जातं. कसं आहे, एक दिवस उपवास करून निर्जळी पुन्हा आपल्याला जर त्रास होणार असेल शरीरात तर त्याचा काही सुद्धा अर्थ नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगते, भले निर्जळी उपवास नाही जमला तर तुम्ही फलाहार कंदमुळे, बटाटे आहेत, रताळी आहेत, हे सर्व खाऊन जर तुम्ही दिवसभर उपवास केला तरी सुद्धा चालणार आहे. हा जो उपवास होतो एकादशीप्रमाणेच करायचा असतो. हे दिवसभर त्या दिवशी उपवास करायचा, रात्री सुद्धा करायचा आणि दुसऱ्या दिवशी गणेश स्थापना झाली की आपला हा उपवास सोडायचा असतो किंवा गणपती स्थापनेच्या अगोदर आपला हा उपवास सोडायचा असतो. आता मी तुम्हाला एक सांगू इच्छिते इथे की बा उपवास आपण ज्यांना कोणाला आता आजारी काही स्त्री आहे, ज्यांना गोळ्या औषधं चालू आहेत, तर त्या म्हणतात की या दिवशी आम्ही गोळ्या औषधं खावीत का? हो, तुम्ही खाऊ शकता. शरीरापेक्षा मोठं आरोग्य संपत्ती मी म्हणे कुठलीच नाही आहे. जर तुम्ही स्वतः नीट असाल, तुमचं शरीर चांगलं असेल तर तुम्ही सगळ्या काही गोष्टी करू शकणार आहात. त्यामुळे आधी आपल्या आरोग्याकडे लक्ष द्या. खरंच हा उपवास झेपणार असेल तरच करा, नसेल तर तुम्ही फक्त पूजा मांडणी करा, कथा ऐका, आरती करा, नैवेद्य दाखवा तरी सुद्धा चालेल. आणि उपवास मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे निर्जळी नाही जमला तर तुम्ही सर्व म्हणजे खाऊन पिऊन पण तुम्ही उपवास करू शकता. म्हणजेच कुठल्या गोष्टी, कंदमुळे, फळं या सर्व काही तुम्ही गोष्टी खाऊन उपवास करू शकता. त्यातल्या त्यात गरोदर काही महिला असतील किंवा ज्यांची आता प्रेग्नन्सी म्हणजे डिलिव्हरी झाली आहे, त्या नुकत्याच महिला असेल, त्या आतापर्यंत व्रत करत आलेल्या आहे, पण यंदा कसं करू ताई, खावं तर लागतं आहे, लहान बाळ आहे, त्याला दूध पाजावं लागतं, सर्व काही गोष्टी आहेत. तर तुम्ही मी खरं सांगेल, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे ज्या काही पदार्थ आहेत, असंही बाळंतिणीला आपल्याला माहिती आहे की दूध साधे पदार्थच खायचे असतात, अळणी पदार्थ खायचे असतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कसं आहे, भगवंताला सुद्धा कळतं की आपले काय अडचणी आहेत, काय प्रॉब्लेम्स आहेत. जर खरंच व्रत करणं शक्य नसेल, म्हणजेच उपवास करणं शक्य नसेल, पूजा मांडणी फक्त करा, व्रताची कथा ऐका, आरती करा, त्यांचं नामस्मरण करा, बस एवढं जरी गोष्टी जरी केल्या तरी सुद्धा चालेल. उपवास वाटलं तर पुढल्या तुम्ही वर्षी करू शकता, चालेल, काही हरकत नाही. एक वर्ष आपण आपल्या बाळाला देऊयात असं समजा. आई आहात, शेवटी आपलं आईचं मन आहे कुठेतरी, आता आई झालेली असणार ते. आणि ज्या प्रेग्नेंट महिला आहेत त्यांना सुद्धा सांगेल, उपवास हा जमत असेल तरच तुम्ही सांगितल्याप्रमाणे सर्व काही ते पदार्थ जे फक्त साबुदाण्याची खिचडी, वरई, चिप्स, वेफर्स, तिखट पदार्थ सोडून तुम्हाला जे काही पदार्थ सांगितले ते पदार्थ तुम्ही खाऊन उपवास करू शकता. गोळ्या औषधं घेऊन आपल्या आरोग्याला सांभाळून तुम्ही हे व्रत करावं, कुठलंही व्रत करावं, मी एक सांगेल तुम्हाला. तर हे झालं तुम्हाला. आता दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आपण उपवास सोडतो उत्तर पूजा केल्यानंतर, उत्तर पूजा करणं गरजेचं आहे. दुसऱ्या दिवशी काय करतात काही महिला, फक्त सकाळी सकाळी लवकर उठलं, गणपती बसवण्याची घाई असते, त्यामुळे पटपट पटपट ते साहित्य उचलतात आणि एका फुलं जे काही आहे ते सगळं काही निर्माल्यामध्ये भरतात, एका पिशवीत भरतात आणि ते निर्माल्याच्या बकेटमध्ये किंवा तिथे टाकून देतात. तर तसं करू नका, अतिशय चुकीचं आहे. ही पद्धत चुकीची आहे उत्तर पूजा करण्याची. उत्तर पूजा करताना योग्य पद्धतीने सकाळी आंघोळ झाली की आपल्याला सर्वप्रथम आपला इकडे तिकडे हात लावण्याच्या अगोदर पूजेजवळ यायचं आहे, हरतालिकेच्या पूजेजवळ. तिथे येऊन धूप दीप लावायचा आहे. एक गोडाचा पदार्थ करा, दही भात करा, दही साखर घ्या, गोड एखादा पदार्थ घ्या, तो तुम्हाला तिथे ठेवायचा आहे. पंचोपचार पूजा अर्चा करायची हरतालिकेच्या पूजेची, सगळ्यांची शिवलिंगाची वगैरे. त्यानंतर तुम्हाला तिथे हरतालिकेची आरती एकदा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, नैवेद्य सांगितल्याप्रमाणे दही भाताचं दाखवा, दही साखरेचं दाखवा, गोडाचं दाखवा, चालेल. पण हे दाखवल्यानंतर तुम्हाला ती हळूहळू पूजा उचलायची आहे. जे काही आपण पत्री अर्पण केल्या, फुलं अर्पण केले, ते काय वेगळ्या पिशवीत तुम्ही जमा करा.
सखी पार्वती आहे त्या सुद्धा तुम्ही वेगळ्या काढून घ्या. सोबतच आता जो काही शिवलिंग आपण तयार केला आहे वाळूचा, तो आपण निर्माल्यात असंच टाकून द्यायचा का कचऱ्यामध्ये नाही, कारण की आपण त्याची मनोभावे श्रद्धेने दिवसभर 1.5 दिवस आपण त्याची पूजा अर्चा केली आहे, त्याच्यामध्ये प्राण प्रतिष्ठापना केलेली आहे आपण त्याची. तर असं न करता ती वाळू घ्या, थोडंसं तुम्ही तुमच्या कुंड्या असेल त्या कुंड्यांमध्ये थोडी थोडी जर वाळू टाकली, पाणी टाकलं तरी सुद्धा चालेल. तर नाहीतर तुम्हाला शक्य नसेल, घरात काही काही कुंड्या नसतात, सरळ सरळ ती वाळू घ्या, पिशवीमध्ये गोळा करा आणि तुम्ही सरळ ती पाण्यामध्ये प्रवाहित करायची आहे. आणि निर्माल्य निर्माल्याच्या ठिकाणी, निर्माल्याने नदी तुम्ही काही घाण करू नका, ते कुठेतरी जाऊन अडकतं, त्याच्यापेक्षा निर्माल्य निर्माल्यात आजकाल ओला कचरा पण घेऊन जातात, त्यामुळे तुम्ही त्यात तो टाकू शकता. फक्त वाळू जी आहे ती पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा कुंड्यांना टाकून द्या. आपल्या जे काही अंगणात आहे झाडं त्यांच्या तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने ती आपल्याला उत्तरपूजा करायची असते. चुकीच्या पद्धतीने करू नका, नंतर तुम्ही जे काही कडक उपवास केला आहे 1.5 दिवसाचा, तो सगळं काही व्यर्थ ठरून जाईल तुमचा, फक्त शेवटच्या चुकीमुळे. तर नक्कीच या दिवशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सर्व गोष्टींचं पालन करायचं आहे. आणि तुम्हाला सांगेल की अजून शेवटचा मासिक धर्म असेल, सुतक असेल, विटाळ असेल, तर आपणास माहिती आहे की या काळामध्ये आपल्याला देवाला शिवता येत नाही, देवपूजा करता येत नाही, कुठली पूजा मांडणी करता येत नाही, फक्त आणि फक्त उपवास करावा, बस उपवास करावा. मासिक धर्म असेल तर घरातल्या कुठल्या तरी कुमारिकेला कोणाला तरी कथा फक्त वाचायला लावायची, कथा फक्त ऐकायची, तुम्ही युट्यूबला ऐका वाटलं असतं किंवा तुम्ही गुगलला तरी वाचली फक्त तरी सुद्धा चालेल, फक्त स्मरण करा, दिवसभर उपवास करा, बस एवढंच करू शकता. सुतक विटाळामध्ये सुद्धा आपण घरात काहीच देवकार्य करत नाही, पूर्ण कुटुंबाला सुतक आणि विटाळ असतं, त्यामुळे फक्त या दिवशी महिलांनी उपवास फक्त करावा बस. आता असा एक प्रश्न आहे की ताई आमचं व्रत मध्ये सुटलं आहे तर आम्ही काय करावं? तर मी ते सांगू इच्छिते, जर तुमचं व्रत आधीच मध्ये सुटलं असेल, काही कारणास्तव सुटलं असेल, तर काही खूप मोठी घोडचूक नाही झालेली आहे. तर हे असं म्हणतात की हे एकदा जर हे व्रत सुरू केलं तर ते कायमस्वरूपी आपल्याला ते पाळायचं असतं. आणि जर आपल्याला हे व्रत मध्येच तुटलं असेल काही कारणास्तव तर तुम्ही नव्याने सुद्धा करू शकता. काही नाही, सकाळी सकाळी पूजा मांडणी करण्या अगोदर, व्रत सुरू करण्या अगोदर संकल्प करावा. त्या संकल्पामध्ये सांगावं की याच्या अगोदर मी हे व्रत करत होते, म्हणजे आपल्या जे गुरु आहेत त्यांना सांगावं, महादेवांना सांगावं, सखी पार्वतीला सांगावं आणि याच्या अगोदर मी हे व्रत करत होते पण काही कारणास्तव हे व्रत माझं अपुरं राहिलं आहे, अर्धवट राहिलं आहे किंवा सोडलं गेलं आहे, पण आता यापुढे मी हे व्रत कायमस्वरूपी, तुम्ही जर कायमस्वरूपी करणार असाल तरच आता हे नव्याने व्रत सुरू करा. जर सुटलं असेल तर सुटू द्या, होत नसेल तर नका परत करू. पूजा मांडणी जर केली, कथा ऐकली, आरती केली तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच उपवास हा सांगितल्या पद्धतीनेच तुम्हाला करावा लागणार आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संकल्प सोडा आणि माफी मागा आणि तुम्ही तुमच्या व्रताला सुरुवात करू शकता जर तुम्हाला नव्याने सुरुवात करायची असेल तर. अजून एक सांगेल की मंदिरामध्ये जाऊन आम्ही ही पूजा करू शकतो का, हा सुद्धा प्रश्न होता मला काल. तर ही जी पूजा आहे आपल्याला माहिती आहे की वाळू, हाताने वाळूचा शिवलिंग बनवायचा असतो, त्यामुळे ही जी पूजा वगैरे आहे ती आपल्याला घरातच करायची असते. मंदिरामध्ये आपल्याला त्या गोष्टी करायला आपल्याला मान्यता देणार नाही कोणी, म्हणून तुम्हाला सांगते की हाताने शिवलिंग बनवून तिची आपल्या सखी पार्वतीसहित आपल्याला पूजा अर्चा करायची असते, पत्री अर्पण करायची असतात. आणि हा तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे सुद्धा तुम्ही तुमच्या पद्धतीने जे आपण महादेवांची पूजा अर्चा करतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता, तसं सुद्धा चालेल. तर अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ माहिती आवडेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.